Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. ग्राहकांनो, आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे, तेही अगदी कमीत कमी खर्चात. Mechanical service, genuine spare part, ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे, कम्प्युटर स्कॅनिंग, अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, दर्जेदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या ॲक्सेसरीजसाठी आजच रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेसला भेट द्या. पत्ता: न्यू मयूर टाईल्स जवळ, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. मुंबई येथील आंदोलनाला पाठिंबा देणाऱ्यांसाठी मराठा बांधवांकडून जोरदार यंत्रणा सज्ज करण्यात आली आहे. उद्या विट्यातून सकाळी 10 वाजता हजारो मराठा बांधव मुंबईसाठी प्रस्थान करणार आहेत. तुम्ही फक्त गाडी आणा, राहण्यापासून खाण्यापर्यंतची सोय आम्ही करू, असा विश्वास देत शंकर नाना मोहिते यांनी मराठा बांधवांना मोठ्या संख्येने येण्याचे आवाहन केलंय. तर मराठा बांधवांना कसलीही अडचण आल्यास 9422410172 या क्रमांकावर संपर्क करावा, असे आवाहन देखील शंकर नाना मोहिते यांनी केलंय.
एक मराठा एक मराठा खानापूर तालुक्यातील सकल मराठा समाजाला मी आज आव्हान करू इच्छितो.
लाख मराठा. लाख मराठा.
उद्या 24 रोजी मुंबईला मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आपण सर्वांनी, खानापूर तालुक्यातील सर्व सकल मराठा बांधवांनी नेवरी नाका येथे सकाळी 10 वाजता उपस्थित राहायचं आहे. संपूर्ण समाज या लढाईमध्ये सहभागी होणार आहे आणि आपण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी विट्यातून प्रस्थान करणार आहोत. ज्यांना शक्य नाही या लढाईमध्ये सहभागी होणे, त्यांनी आशीर्वाद देण्यासाठी उद्या सकाळी 10 वाजता नेवरी नाका येथे उपस्थित राहायचं आहे 24 तारखेला. आणि या लढाईमध्ये आपण जात असताना संपूर्ण खानापूर तालुक्यातील मराठा समाजाची चहा, नाश्ता, जेवण, राहणे या सर्व सोयी केलेल्या आहेत. आपण फक्त आपली गाडी आणि आपले मराठा बांधव घेऊन सकाळी उद्या 10 वाजता इथं जमायचं आहे. आपली कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची जबाबदारी सकल मराठा समाज घेतोय. आपण मीडियाच्या माध्यमातून पाहताय की संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज हा कसा आपली सेवा करण्यासाठी पुढे येत आहे आणि सगळ्या प्रकारच्या आपल्या सुविधा करण्यासाठी पुढे येऊन आपल्या सगळ्या सुविधा करत आहे. त्यामुळं आपण बहुसंख्येने या लढ्यामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि या लढ्याचं साक्षीदार झालं पाहिजे. कारण येणाऱ्या पिढ्यांनी जर विचारलं तर मराठा आरक्षणाची लढाई चालू होती त्यावेळेला तुम्ही काय करत होता, तर आपणाला त्यावेळेला ताट मानेनं सांगता आलं पाहिजे की या लढाईमध्ये आम्ही उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईला गेलो होतो. जे येणार नाहीत त्यांना सांगता आलं पाहिजे, जे लढायला निघाले होते त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आम्ही आलो होतो. त्यामुळं आपण सर्वांनी या लढ्यामध्ये कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये हजर राहायचंय.
ऑफर, ऑफर, ऑफर! अहो, कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, कोकम सरबत 1 लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर पॅक, टॉयलेट क्लीनर, विक्रम लॉयन चहावरती एक बकेट फ्री, सरगम डिटर्जंट पावडर सोबत एक बकेट फ्री, स्पार्क्स ऑल व्हरायटीज वरती 15% ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती 50% ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स MRP पेक्षा कमी किमतीमध्ये. 5000 रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi family mart, Surya mall, Vita.
Geo Marathi, ते धडक ते धडक.